हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच अगदीच मस्तच आणि मजेतच असाल. तर माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून तुमचे मी खूप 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 स्वागत करते. तर बघा मैत्रिणींनो, मी इथे आठ ते दहा दिवसाची साय दुधावरची काढून फ्रीजमध्ये ठेवत असते आणि त्याचं विरजण लावत असते. फ्रीजमधून मात्र अगोदरच दोन तीन तास बाहेर काढून ठेवायचं आणि त्यानंतर ते दुपारी विरजण लावून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते असं लोणी काढायला घ्यायचं. तर मी इथं मिक्सरवरच लोणी काढलेलं आहे, तुम्ही बघू शकता ते भरपूर प्रमाणात झालेलं आहे. आठ दिवसाची साय आहे. तर त्यावर तर हे असं उतू जातं म्हणून काय करायचं, त्यामध्ये एखादा चमचा वगैरे टाकून द्यायचा जेणेकरून ते उतू जाणार नाही. ही एक ट्रिक आहे. तर बघा तुम्हाला इथं दिसतच असेल, मी काय टाकलेला चमचा दिसला नाही, पण मी यामध्ये टाकलेला होता, हे तुम्हाला मी दाखवून देते. आणि कधीही तूप कडवत असताना खास करून नवशिक्यांसाठी गॅसची फ्लेम ही एकदम लो फ्लेम ठेवायची आणि लो फ्लेमवरच आपण तूप कडवायला घ्यायचं. तर मी इथं तूप कडवून घेतलं होतं, तूप थंड होतं तोपर्यंत हे सर्व इथं संध्याकाळची तयारी केलेली होती आणि मी चहाही करून घेतलेला होता. चहा घेतला, तुपाचं पातेलं थंड झालं आणि ते अशा छानशा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे, ते चाळून ठेवायचं. तर इथं बघू शकता तुम्ही एवढं झालेलं आहे तूप, म्हणजे पाव किलोच्या तर वर झालेलंच आहे नक्कीच. तर तुम्ही हे कसं करता तूप हे बघा नक्कीच, किंवा मग असं ट्राय करा, दूध नाही टाकायचं त्यामध्ये, फक्त आणि फक्त सायच विरजू घालायची. तर ही बघा आमची निष्ठा आहे आणि हिच्या शाळेमध्ये आज येलो डे होता, त्यासाठी हा घागरा मी शिवलेला आहे. ते तिला म्हटलं की घालून जा, मग ती अशी काही दिसत होती, छान तयार होती. तिला फोटो वगैरे शूट करायला खूप आवडतात.
जय सद्गुरू.
आणि इथं पोरी बघा आमचं शूट कर, आमचं शूट कर, बाहुलीचं घर दाखव असं म्हणत होत्या, म्हणून त्यांचं शूट केलं आहे.
आम्ही आमच्या डॉलचं घर दाखवणार आहे. One two three start.
ते तुम्ही नक्कीच बघा आणि कसं वाटलं ते तुम्हाला सांगा.
हे आमचं घर आहे आणि हे आमचे चार्ट आहे, वन टू टेन नंबर.
सर्व वस्तू वगैरे त्यांनीच केलेल्या आहेत.
हे फ्रुट्स नेम, हे
हे flower name.
A B C D आणि हे फ्लावर नेम आणि हे असं शोपीस फ्लावर काढले. हे आमच्या डॉल आहेत. हे बुक रीड करत आहेत. ह्यांचे बुक ठेवायचे. इथं एक अलमारी आहे. आणि बघा, आम्ही आमच्या डॉलचं घर दाखवत आहे.
ही माझ्या
हे तुम्ही ब- पाहिलंच असेल दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि हे बघा, हिचे बुक्स आहेत. हे अशी बॅग, हे अशी बॅग आहे.
असं जवळ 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 आणून दाखव कॅमेरा. हां, बुक्स ठेवलेले दाखव त्यातले.
आणि हे बघा, अशी हे दोन बुक्स आहेत.
ही माझ्या
हे
हां, छान.
ही ही माझ्या बाहुलीची आहे,
हे बघ,
थांबा थांबा,
हे बघा.
ही तिच्या बाहुलीची आहे.
एक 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 जण, एक जे एक एक जण सांग.
मम्मी एकदा बंद.
काही नाही. हा,
हे आहे माझ्या डॉलची नोटबुक.
कुणी
आता माझी बहीण म्हणणार निष्ठा.
ही माझ्या डॉलची वही आहे. हे पहा, याच्यात तिने ए टू I लिहिलंय, याच्यात जे पासून आर पर्यंत, इथून एस पासून झेड पर्यंत.
कुणी लिहिलंय ग हे?
इकडे काय लिहिले?
डॉलने लिहिलंस का तू लिहिलंस?
डॉलने लिहिलंय.
डॉल.
हो का?
हा,
बर.
इथे वन टू नाईन लिहिले.
आता आम्ही दुसरे दाखवता. आता आम्ही परत ह्याच्यामध्ये ठेवून देता.
हं.
निष्ठा तो पण ठेव ठेव. खूप छान आहे.
हे बघा, हे त्यांनी एक
आणि हे बो आहे, बो.
Okay okay,
आता आम्ही दाखवणार आहे.
ती चाकले.
हे बघा, हे आहे तिची डॉल. दोघींची डॉल आहे. इथे रोज बघा, इथे एक रोज पण ठेवलंय.
व्यवस्थित व्यवस्थित.
हिला कॅप पण आहे.
हां,
किती सुंदर फ्रॉक पण आहे.
कशापासून बनवलीस ग ते?
हे क्ले पासून बनलेली आहे माझ्या डॉलनी.
कोणी बनवली? तू नाही बनवली?
नाही, मी नाही, हा मीच बनवली.
<laughs>
माझ्या डॉलनी थोडी हेल्प केली मला.
ओके, कुणासाठी बनवलीस? डॉलसाठी?
हे
हा, हे आता निष्ठा सांगेल.
बर बर
हे क्ले आहे आमच्या दोघींच्या बाहुलीचा.
बर.
आणि आम्ही यांचे नेम तर विसरूनच गेलात.
हां
हिच दृष्टी. आणि आता माझ्या आणि हेच आहे आणि हेच आहे नाव निष्ठा.
हां
आणि ह्या दोघी बहिणी बहिणी आहेत. आता आम्ही दुसऱ्या दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे एक डायनिंग टेबल आहे. आपण असं ठेवू पण शकतो ह्याच्यावर. हे बघा, असं बघा.
हे बघा, हे बघा, हे त्यांचं हे त्यांचं चीज ठेवाय त्यांच्या वस्तू ठेवायचं टेबल आहे.
बर.
हे बघा, आता ना तर टेबल, आणि हे टेबल मी स्वतः बनवले, मम्मीची हेल्प नाही घेतली. हे बघा, असं बस आहे. आता तिची आम्ही तुम्हाला रूम दाखवतात. अशा गादीसारखं मऊ मऊ बेड आहे. हे वन टू थ्री आहे.
हे
हे
फ्रुट्स आहे,
हे एबीसीडी आहे.
हे फ्लावर्स आहे,
आणि हे राहिलेले showpiece showpiece frame.
showpiece piece
आणि आणि तिच्या बहिणीच्या पायात तर ऑलरेडी सॉक्सच आहेत. आणि ऐका, हे बघा, ह्यांची ह्यांच्याकडं ह्याच्यात बँडेज आहे. दाखवायचे का तुम्हाला? हे बघा, ह्याच्यात हे बघा बँडेज आहे. हे पण बँडेज आहे. आणखीन असली स्टायलिश मध्ये पण बँडेज आहे ह्या दोघींसाठी.
हं. झालं का? संपलं का आता? नाही, आणखीन काय आहे?
नाही, हे पहा.
अरे हं.
<laughs> आमचा व्हिडिओ आवडला असेल तर अँड सबस्क्राईब करा.
आवडला असला तर लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you, bye.
Q.